अनेक वेळा काय होतं की आपण फ्रीजमध्ये जरी पालेभाज्या ठेवल्या, फळभाज्या ठेवल्या तरी त्या लवकर खराब होतात. पालेभाज्या तर अगदीच काही दिवसातच, दोन तीन दिवसातच सुकल्यासारख्या वाटायला लागतात. तर त्या भाज्या कशा स्टोअर करून ठेवायच्या, त्याची पद्धत काय ठेवायची तेच आपण बघणार आहोत आज. तर मार्केटमधून ज्यावेळेस आपण भाज्या आणू त्यावेळेस त्या स्वच्छ धुवायच्या आणि धुतल्यावर पूर्ण सुकल्यानंतरच त्या फ्रीजमध्ये ठेवा, कारण ओलसर ठेवायला जाल तर खराब होणार. आणि आपण एखाद्या पॉलिथिन बॅगमध्ये भाज्या ठेवत असतो त्यावेळेससुद्धा भाज्या पूर्ण सुकल्यानंतर त्या पिशवीमध्ये भरा आणि नंतर ठेवा. आणि पिशवीला एक दोन छिद्र तर पाडायचेच काम, त्याच्यामुळे काय होतं की भाजीतलं काय ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि त्या कोरड्या राहायला मदत होतात आणि चांगल्या राहतात खूप दिवस. आणि ह्या ज्यावेळेस भाज्यांच्या पिशव्या असतात, पॉलिथिन बॅग आपण फ्रीजमध्ये ठेवायला जातो त्यावेळेस त्या भाज्या जिथं ठेवणार आहे त्याच्या खाली पेपर अंतरा, पेपर टाकायचा पूर्ण आणि त्याच्यावरती ह्या बॅगा ठेवायच्या, त्यामुळे सुद्धा त्या कोरड्या व्हायला मदत होतात आणि खूप दिवस टिकतात. त्याचबरोबर ज्या भाज्या आहेत त्या फळांबरोबर ठेवायच्या नाहीत. फळांबरोबर भाज्या ठेवल्या तर भाज्या लवकर खराब होतात, जास्त दिवस टिकत नाहीत. ज्या चिरलेल्या भाज्या असतात त्या पाण्याने भरलेल्या कंटेनरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा आणि निवडलेल्या पालेभाज्या एअरटाईट बॉक्समध्ये ठेवल्याने लवकर खराब होत नाहीत. जेव्हा जास्त भाज्या खरेदी कराल तेव्हा हिरव्या ज्या पालेभाज्या असतात त्या लवकर वापरायच्या, कारण त्या भाज्या इतर भाज्यांपेक्षा लवकर खराब होतात. कोणतीही भाजी कापली किंवा सोललेली असेल तर ती रेफ्रिजरेटरमध्ये पाण्याने भरलेल्या डब्यात ठेवा. हिरव्या पालेभाज्या चिरूनही ठेवू शकता, यासाठी हवाबंद कंटेनर वापरायचा. हिरवी कोथिंबीर नेहमी हवाबंद बॉक्समध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीत जर तुम्ही ठेवली तर अगदी पंधरा दिवस ती खराब होत नाही, अगदी तशीच ताजी राहते. आणि हिरव्या मिरच्या साठवण्यासाठी देठ काढून कागदात गुंडाळून हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही स्टोअर केल्या भाज्या तर नक्कीच ताज्या राहतील.